नमस्कार, MV's किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत frozen peas कसे बनवायचे ते. तर सध्या थंडीचे दिवस आहेत आणि बाजारामध्ये मटार भरपूर मिळतात. तर मी हे मटार आणलेले आहेत. बऱ्याच वेळेस काय होतं, हे मटार असेच ठेवल्यानंतर ते एक मोड येतात किंवा चिकट होतात फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर. तर आता आपण बघूया की याला स्टोअर कसं करून ठेवायचं ते. तर मी इथे एका मोठ्या भांड्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी उकळलेलं आहे आणि हाय फ्लेमवरती गॅस आहे. त्याच्यामध्ये 1 चमचा आपण साखर टाकूया आणि अर्धा चमचा मीठ टाकूया. याला व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर याच्यामध्ये आता हा वाटाणा टाकू आपण. तर याच्यामध्ये आता आपण वाटाणा टाकल्यानंतर हे छोटे छोटे पीसवरती आलेले आहेत. तर हा वाटाणा आपल्याला फक्त 3 मिनिटाकरता या उकळत्या पाण्यामध्ये ठेवायचा आहे. गॅस हाय फ्लेमवरच ठेवायचा आहे. 3 मिनिटानंतर बघूयात आपण हा वाटाणा पूर्ण जेव्हा वरती येईल त्यानंतर आपण गॅस बंद करूयात. 3 मिनिटानंतर हा आपला सगळा वाटाणा असा वरती आलेला आहे. तुम्ही बघू शकता, आपण ज्यावेळेस टाकलं होतं तेव्हा हा पूर्ण खाली बसलेला होता. तर आता आपण गॅस बंद करून घेऊयात. गॅस मी बंद केलेला आहे. आपल्याला हा शिजवायचा नाही आहे वाटाणा. तर हा व्यवस्थित निथळून मी इथे थंड पाणी घेतलेलं आहे एका पातेल्यामध्ये, आईस क्यूब देखील टाकलेले आहेत. तर त्याच्यामध्ये आपण हा वाटाणा टाकणार आहोत. म्हणजे याची जी शिजण्याची प्रोसिजर चालू असते ती आपल्याला पूर्ण बंद करायची आहे. आता हा वाटाणा आपण थंड पाण्यामधनं काढून घेऊयात. थंड पाण्यामधनं काढून आपण एका भांड्यामध्ये टाकूया. याचं पाणी पूर्ण निथळून घेऊया. पाणी आता थोडंसं निथळलेलं आहे. आता आपण स्वच्छ कपडा घ्यायचा आणि त्याच्यावरती हे मटार थोडा वेळ पसरून ठेवायचे, म्हणजे जेणेकरून याच्यामध्ये थोडंसं पाणी असेल तर ते सोक होऊन जाईल. त्यासाठी ठेवूयात आपण एक 5 मिनटं, 5 ते 10 मिनटासाठी. थोडं जर पाणी राहिलं त्याच्यामध्ये तरी काही हरकत नाही, तर जास्त पाणी नाही ठेवायचं त्याच्यामध्ये, म्हणून आपण हा कपडा टाकलेला आहे. तर एक 5 मिनटं ठेवूयात आपण असंच.
तर आता याचं बऱ्यापैकी पाणी सुकलेलं आहे. तर आता आपण काय करायचं, या प्रकारच्या बॅग घ्यायच्यात, पॅकसीलच्या बॅग घ्यायच्या, त्या बाजारामध्ये मिळतात. तर त्याच्यामध्ये आता आपण हा पीस भरून ठेवूयात. तर साधारणतः मी इथे हे 2 किलो वाटाण्याच्या शेंगा आणल्या होत्या, मटारच्या शेंगा, त्याच्यापासून एवढे मटार तयार झाले आहेत. तर अशा पद्धतीने आता मी हे बॅग भरून घेते. अशा प्रकारे आता ह्या मी बॅग भरून ठेवलेल्या आहेत अशा पद्धतीने. तर ह्या तयार झालेल्या ज्या बॅग आहेत त्या आपल्याला फ्रीजमध्ये नाही ठेवायच्या, त्या डीप फ्रीजरमध्ये ठेवायच्या. तर अशा प्रकारे जर तुम्ही frozen peas बनवून ठेवले तर तुम्ही वर्षभरापर्यंत याचा वापर करू शकता. तर तुम्ही देखील अशा प्रकारे बनवून ठेवा frozen peas.